सावरकरांना विनंती करतो की जो खासदारकीचा फंड आहे तो खासदारकीचा फंड तुम्ही कोणाकोणाला वाटला आणि कोणाकोणाला दिला त्याची जरा नावं असताना तुम्ही जाहीर केली तर अधिक चांगलं होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. व्यक्तिगत टीका मी कधी करत नाही, परंतु ती यादी आली की आपल्याला लक्षात येईल की नात्या गोत्याच्या पलीकडे कोणालाच मदत झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आज आम्ही त्या ठिकाणी केलं आणि आज आम्ही ज्यावेळेस मौलवीना म्हणतो, उलेमाना म्हणतो, काझीना म्हणतोय, अरे या बत्तीस जागेंवरती आम्हाला पाठिंबा द्या, जाहीर पाठिंबा द्या. या बत्तीस जागा जर निवडून आल्या तर दोन वर्षापासून मोहम्मद पैगंबरांचं जे बिल आज सभागृहामध्ये रखडलेलं आहे त्याला मंजूर करण्यामध्ये साथ मिळेल, हात मिळेल आणि शांतता या ठिकाणी नांदेल. काँग्रेसच्या मुसलमानांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि म्हणून आमच्या उलेमाला शिव्या दिल्या, आमच्या मौलवीला शिव्या दिल्या, आमच्या काझीला शिव्या दिल्या, हा प्रचार सुरुवात केला. अरे जे काँग्रेसवाले कधीही त्या औरंगजेबच्या कबरच्या बाजूला उभे राहायला तयार नाही, टिपू सुलतानचं नाव घ्यायला तयार नाही, एनआरसीच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाही, अशा काँग्रेसवाल्यांवरती तुम्ही अशा काँग्रेसवाल्यांवरती तुम्ही विश्वास ठेवायला लागला. मुस्लिम बांधवांना माझं असणारं आव्हान आहे, मुस्लिम बांधवांना आणि महिलांना माझं असणारं आव्हान आहे, उद्याचा काळ हा अजून बिकट काळ येणार आहे हे लक्षात घ्या. आणि हा बिकट येणारा काळ काबूत करायचा असेल तर कायदा जागा पाहिजे हे लक्षात. नुपूर शर्माचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही हतबल आहोत, पार्लमेंटने कायदाच केला नाही, विधानसभेने कायदाच केला नाही आणि म्हणून कुठल्या कायद्याखाली ह्यांना पकडायचं हेच आम्हाला असताना समजत नाही. मी आज मुसलमानांना विचारतो, पाठिंबा मागणं पाठिंबा मागणं हा गुन्हा आहे.
मोहम्मद पैगंबरांचं बिल मंजूर करण्यासाठी पाठिंबा मागणं हा गुन्हा आहे, तर आम्ही शंभर वेळा हा गुन्हा करू आणि मुसलमानांचं मत हे आम्ही मागत राहू अशी असणारी गोष्ट. मला आवड आहे मुसलमान की उठता बसता आपण असताना पैगंबराचं नाव. आणि मागच्या काही वर्षामध्ये पैगंबरांबद्दल काय काय लिहिलं जातं, काय काय लिहितात हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. थांबलं पाहिजे की न थांबलं पाहिजे? थांबलं पाहिजे तर कायद्याची असणारी गरज आहे, कडक कायद्याची गरज आहे. पोलीस स्टेशनला आम्ही गेलो की पोलीस स्टेशन सर कुठल्या कायद्याखाली याला अटक करू तेवढं सांगा फक्त. आणि आम्हालाही दिसतंय की कायदाच नसल्यामुळे त्या ठिकाणी त्या ठिकाणी कायदा कुठला आहे, दोन समाजामध्ये भांडणं लागली, दोन धर्माच्या ग्रुप दोन धर्माच्या ग्रुपमध्ये भांडणं लागली, तशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो कायदा आम्ही आणायला पाहतोय, मोहम्मद पैगंबरांच्या नावाने कायदा आणायला मागतोय, मी इथल्या तमाम मुसलमानांना आवाहन करतोय, मी इथल्या तमाम मुसलमानांना आवाहन करतोय की शांतीची गरज आहे, या बिलची गरज आहे आणि हे बिल आपल्याला मंजूर करायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर जे आहे त्या गॅस सिलेंडरचा गॅस सिलेंडर समोरचं बटन. मित्रो, अकोला जिल्ह्याच्या ज्या गतीने विकास झाला पाहिजे तो गतीने विकास या ठिकाणी झालेला नाही. आपल्या बाजूला अमरावती आहे, अमरावतीचा असताना झपाट्याने विकास होतो आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण की तिथले असणारे आमदार जे आहेत हे आमदार आपल्या भागाचा विकास कसा होतील याच दृष्टीने त्या ठिकाणी पाहतात. मूर्तिजापूरमधले आमदार असतील किंवा असणारा पूर्वामधले आमदार असतील, या भागातल्या किती प्र किती प्रश्नावरती विधानसभेमध्ये प्रश्न विचारले हा एक संशोधनाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
अविकसित राहण्याचं कारण या ठिकाणी एकच आहे असं मी त्या ठिकाणी मानतो, तो म्हणजे की दुर्लक्ष करा. मतदार आपला बांधलेला आहे, जाईल कुठे, आपल्याशिवाय गत्यंतर नाही, आपल्याला मतदान दिल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती. कॉन्ट्रॅक्टर चोरत होता, आमदार चोरत होता, खासदार चोरत होता, अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी थोडी जास्ती घेतली तर काय फरक पडतो? परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालं एवढंच मी या ठिकाणी नमूद करणार. आम्ही शेतकऱ्यांचे नेते म्हणतो, हमी भाव शासन जाहीर करतं, पण विधानसभेमध्ये हमी भावाचा कायदा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही नाही. आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या, आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या, शासन कोणाचंही असो, हमी भावाचा कायदा झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात. म्हणून की थोडंफार आम्ही सरकारला फसवलं. कशासाठी फसवलं होतं? तर शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर खणतो. विहीर खणत असताना मातीचं परीक्षण होतं. पश्चिम Maharashtra तल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे आणि विदर्भातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे. विदर्भातल्या मातीचं परीक्षण असं आहे की आपण सात फूट ऐंशी फूट खाली जरी गेलो तरी दगड लागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पण पश्चिम Maharashtra मध्ये दहा फूट गेलं, पंधरा फूट गेलं तर दगड लागतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग थोडंफार आम्ही असताना शासनाला फसवलं होतं. त्या समितीमध्ये मी पण होतो. आणि विहिरीला जे पैसे येतात शेतकऱ्याला, त्याचे ते पंधरा वीस हजार रुपये शेतकरी सहज आपल्याकडे जमा करत. मी असं रणधीर सावरकरांना विचारतो, ते विद्वान आहेत, आमच्यापेक्षा विद्वान आहेत, ते प्रचंड विद्वान आहेत. त्याची प्रचंड विद्वानता त्यांनी असताना सभागृहामध्ये दाखवली.
आणि ते सभागृहामध्ये दाखवल्यानंतर त्यांनी शासन देणारी, शासन ज्या विहिरी विदर्भामध्ये देतात त्या कशा तीस टक्क्याने कमी करता येतील याची असताना त्यांनी मांडणी केली. आणि म्हणून आपण बघत असाल की तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी विहिरीला मिळणारा पैसा आणि आता मिळणारा पैसा याच्यामध्ये तीस टक्क्याची कपात झाली अशी असणारी परिस्थिती आहे. ही देण कोणाची असेल तर रणधीर सावरकरांची देण आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. त्यांच्या विद्वत्तेची देण आहे. म्हणजे आजही आपण असताना पाहिलं तर बाजारामध्ये पाचशे रुपये कमी भावाने कापूस विकत घेतला जातोय आणि दीड हजार ते दोन हजाराप्रमाणे सोयाबीन स्वस्त विकत घेतला जातोय. हमी भावाचा कायदा असता आणि व्यापाऱ्याला तिथं दंडात्मक कारवाई असते की तू जर दिलेल्या भावापेक्षा कमी त्या ठिकाणी करणार असेल तर तुला पाच वर्षाची शिक्षा होणार आहे. कुठला व्यापारी कमी कमी भावामध्ये विकत घेणार आहे, कोण जेलमध्ये जाणार आहे? कोणी नाही. आणि म्हणून हा हमी भावाचा कायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती बदलणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या. बरंच आहे. प्रचाराच्या दरम्यान असताना उमेदवार आपल्या पुढे त्या ठिकाणी मांडत राहतील. खरंच अतिविद्वान असते तर त्यांनी कापसाचा प्रश्न हा लोकसभेतही मांडला असता आणि विधानसभेतही मांडला. कच्चं तेल आपण असताना जे आखाती देशांकडून घेतोय आखाती देशांकडून घेतोय त्याचा असणारा बिल एक लाख पंच्याऐंशी हजार, त्याचं बिल एक लाख पंच्याऐंशी हजार आहे. आणि हे एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी आपण भरतो कुठून? तर जो कापूस आपल्या इथं उत्पादन होतो, अकोला असेल, यवतमाळ असेल, Maharashtra असेल, Maharashtra च्या बाहेर असेल, जो कापूस उत्पादन होतो आणि जो कापूस एक्सपोर्ट होतो त्याच्यातून आपण असणारा एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी कमवतो आणि त्यामुळे आपण असणारा हे बिल देऊ शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. तर त्यांनी तेच सांगितलं असतं की पाचशे रुपये प्रति क्विंटल तुम्हाला बोनस द्यायला काय जाते.
पाचशे रुपये प्रति क्विंटल इथल्या शेतकऱ्याला बोनस देण्यामध्ये का जातं? कारण का हाच कापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो देशाला एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी परकीय चलन कमवून देतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि पाचशे प्रति क्विंटल द्यायचं झालं Maharashtra ला तर फक्त पाच हजार कोटीचं बर्डन येतं, पाच हजार कोटीचं शासनावरती बोजा येतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे, जातीला मतदान देणार असेल तर मातीच खाणार आहात एवढं लक्षात घ्या, त्याच्या पलीकडे काहीच नाही. आणि ते आजपर्यंत खात आलेलं आहे. कार्यकर्त्याला मतदान देणार असाल, पक्षाला मतदान देणार असाल, कार्यकर्त्याला मतदान देणार असाल, पक्षाला मतदान देणार असाल तर आपण असणारं एक लक्षात घ्या, आपण आपलाच उद्धार केलेला असेल हे लक्षात घ्या. कारण का जातीला ज्यावेळेस मतदान देतो त्यावेळेस निवडून आलेला आमदार मला काय म्हणतो, बघा सर चिंता करू नका, मी पुढच्या वेळेस सुद्धा निवडून येणार. अरे म्हटलं अरे काय करायचं की नाही करायचं, काय करण्याची गरज नाही. का मतदार मा-, जातीसाठी माती खायला तर बसलेला आहे, जातीची त्याला सत्ता पाहिजे, त्याला थोडी त्याचे प्रश्न सुटलेले पाहिजे, त्याला असताना जातीची सत्ता पाहिजे आणि म्हणून झक मारून मलाच मतदान देणार आहे, दुसरं कोणालाच त्या ठिकाणी देणार नाही, अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा की ह्या बाजूरखोर मतदार उमेदवारांना पुन्हा निवडून द्यायचं का, हा त्याच्यातला भाग आहे. आता काँग्रेसवाले मुसलमान जे आहेत त्यांना आता फार मोठी चिंता पडली. काय चिंता पडलेली आहे की Maharashtra तला मुसलमान हा वंचित बहुजन आघाडीकडे वळतोय की काय? आणि म्हणून मी लातूरच्या असणाऱ्या जाहीर सभेमध्ये असं म्हणालो होतो की बत्तीस मतदारसंघ असे, Maharashtra तले बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्या बत्तीस मतदारसंघामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे. म्हणजे या दोन्ही आघाड्या ज्या, या दोन्ही आघाड्यांमधले उमेदवार एक एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे असेच आमने सामने आहेत आणि त्यांच्या समोर असणारा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या बत्तीस मतदारसंघ.
मुस्लिम समाजाला ह्याची जाणीव असेल की नुपूर शर्मा नावाची महिला होती की जिने मोहम्मद पैगंबरांसंदर्भात अनाप शनाप वक्तव्य केलं होतं आणि देशभर आवाज उठला. नुसता देशभर नाही, ते इराण सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला, साऊदी सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला, इराक सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला की शासन काहीतरी झालं. काही जण कोर्टात गेले, कोर्टाने हातबलता दाखवली आणि सांगितलं की कुठलाच कायदा नाहीये की त्याच्या कुठलाच कायदा नाहीये की जो आम्ही लावून ह्यांच्या विरोधात कारवाई करू. त्या वंचित बहुजन आघाडी पुढे आली. कपिल पाटील नावाचे असणारे विधान परिषदेचे आमदार, त्यांच्या मार्फत मोहम्मद पैगंबरांचं बिल आम्ही असताना पेश करण्यात आलं, इंट्रोड्यूस करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रावधान करण्यात आलं की अल्लाह असेल, मोहम्मद पैगंबर असेल किंवा इतर कुठल्याही धर्मातले देव देवता असेल, त्यांच्याबद्दल असताना कोणी वाईट लिहिलं तर त्याला सात वर्षाची सजा झाली.
आवाज सामने बैठे हो। आओ ना, दस पंद्रह मिनट रुक।
मौलवींच्या बैठका चाललेल्या आहेत. त्या लातूरच्या असणाऱ्या सभेमध्ये मी असं म्हणालो की ह्या बत्तीस जागा की ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि म्हणून मुसलमान मतदान करू शकतात. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत की दर सभेमध्ये सांगतात आहेत की बाबरी मस्जिद शहादत जी आहे ती आमच्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केली. लोकसभेमध्ये भरभरून मुसलमानांनी मतदान केलं. केल्यानंतर सुद्धा आताही त्यांची भाषा तीच आहे की बाबरी मस्जिद आम्ही पाडली म्हणून. आणि अशा पार्श्वभूमीवरती आम्ही असताना म्हणालो की मागच्या पाच वर्षामध्ये मग तो मॉब लिंचिंगचा मामला असेल, एनआरसीचा मामला असेल, दुहेरी कायद्याचा प्रश्न असेल, टिपू सुलतानचा प्रश्न असेल किंवा औरंगजेबासारखा प्रश्न असेल, वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाबरोबर उभी राहिली अशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी ही जर औरंगजेबच्या कबरवरती गेली नसती आणि चादर चढवली नसती तर अनेक मुस्लिम पोरं जेलमध्ये झालेले असते आणि अनेक ठिकाणी दंगली झालेल्या तुम्हाला दिसल्या असत्या.